नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अतुल वानखडे. आपण पाहता Annadata Shetkari Mitra हे आपले यूट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, आज आपण सुप्रसिद्ध अशा यवतमाळ येथील म्हैस बाजार या ठिकाणी आलेलो आहोत आणि आजच्या घडीचा भरला जाणारा यवतमाळ येथील म्हैस बाजार या ठिकाणी आलेलो आहोत. आपण पाहू शकता, दर आठवड्यातील रविवारी हा म्हैस बाजार भरतो आणि जबरदस्त अशा म्हैस विक्रीसाठी इथं उपलब्ध राहतात. आपण पाहून घ्या शेतकरी मित्रांनो, संपूर्ण म्हैस बाजार फिरून आपल्यापर्यंत आम्ही आज आपण पोहोचू आणि आजच्या घडीच्या काय किमती आहे त्या आपण आपल्यापर्यंत लवकरच पोहोचवल्या जाईल. शेतकरी मित्रांनो, हा जो म्हैस बाजार आपण पाहता हा शक्यतो रविवारी सकाळीच भरतो. आपण पाहू शकता, सकाळचे नऊ वाजलेले आहे आणि म्हैस बाजाराची रेलचेल आपण पाहू शकता. आणि म्हैस बाजाराची विशेषता म्हणजे बघा शेतकरी मित्रांनो, इथं आपल्याला विविध प्रकारच्या गाईसुद्धा पाहायला मिळते. आपण बघा, गाई, म्हैस बाजार आणि साईडलाच छोटासा बैल बाजार असा मिक्सअप असलेला हा बै म्हैस बाजार आहे. शेतकरी मित्रांनो, पाहू शकता, हा प्रचंड अशी रेलचेल आपल्याला पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतकरी मित्राच्या खास आग्रहास्तव आपण हा यवतमाळचा प्रसिद्ध असा म्हैस बाजार आपल्यापर्यंत पोहोचवत आहोत. बघा शेतकरी मित्रांनो, जबरदस्त आज म्हैस बाजार भरलेला आहे. सोबतच आपल्याला इथं विविध प्रकारच्या दुधाळ गाई पाहायला मिळते आणि बैल बाजार बी इथं याच ठिकाणी आज दर रविवारी भरतो. जबरदस्त असा रेलचेल आपण पाहू शकता संपूर्ण बैल बाजाराची. लवकरच आपल्यापर्यंत स्थानिक किमती पोहोचवल्या जाईल, पाहू शकता. शेतकरी मित्रांनो, आमचा एक प्रयत्न राहते की जास्तीत जास्त बैल बाजार आणि म्हैस बाजार आपल्यापर्यंत कसे पोहोचवता येईल यासाठी आपण सदैव प्रयत्न करत राहतो. त्याच उद्देशाने आपण चॅनलसाठी काम करतो. तर पण शेतकरी मित्रांनो, विविध ठिकाणचे बैल बाजार असो, म्हैस बाजार असो, गाय बाजार असो, आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शेतकरी मित्रांनो, आपण यवतमाळ येथील प्रसिद्ध असा म्हैस बाजार आपण पाहत आहोत आणि ह्या म्हशी बघून घ्या. म्हैस मालकाशी आपण अ, बातचीत करून थेट आपल्यापर्यंत नंबर, किंमत पोहोचवणार आहोत. तर दादा नमस्कार, आपलं नाव काय आहे?
नमस्कार. किशोर नारायण एकनार.
आपण कुठं राहता?
जामडो.
आज आपल्याकडे जे आहे म्हशी उपलब्ध आहेत, ते जात कोणती आहे यांचीवाली?
मुर्रा.
दोन्ही मुर्रा जातीच्या.
मुर्रा, दोन्ही मुर्रा.
किती वेत झालेला आहे? वेत किती चालू आहे?
हिचा हिचा दुसरा येत आहे, हिचाही दुसरा आहे.
हम्म. हे शेतकरी मित्रांनो, दुसऱ्या वेताची अ, म्हैस आपण पाहत आहोत आणि हे पण दुसरी बी अ, दुसरं वेत चालू आहे असं त्यांचं म्हणणं आहे. अ, तर दादा, मग दिवसाला किती लिटर दूध देते?
दिवसाला हे बारा लिटर दूध देते.
हे मोठीवाली आणि ही
मोठीवाली दहा लिटर.
दहा लिटर आणि बारा लिटर अशी दूध देणाऱ्या म्हशी आपण पाहत आहोत.
बारा लिटर.
तर मग अ, भाऊ, किंमत किती ठेवलेली आहे?
ह्या मोठ्या म्हशीची दीड लाख रुपये किंमत आहे. ही हे म्हैस आहे बाजूची, हिची एक दहा किंमत आहे.
हम्म. तर अ, किंमत जरा जास्त होत नाही का?
हो, ते कमी जास्त होऊन जाईल सौद्यात.
सध्याच्या घडीला मार्केटमध्ये किती किंमत आहे? समजा तुम्ही किती किमतीला देऊ शकता शेवटच्या किंमत?
तर फायनल फायनल एकतीस पोतर देऊ शकतो.
ही वाली मोठीवाली.
हा, मोठे.
तर त्यांचं म्हणणं आहे शेतकरी मित्रांनो की ते फायनल पार कमीत कमी एकतीसपर्यंत कमी करतील. तर या म्हैस खरेदीसाठी आपला मोबाईल क्रमांक
चौऱ्याऐंशी एकोणसाठ एकोणसाठ एकोणचाळीस सत्याऐंशी.
दिलेल्या नंबरवरून थेट फोन करून आपण अ, म्हैस खरेदी करू शकता. शेतकरी मित्रांनो, म्हैस बाजार सोबतच बैल बाजारही भरतो, आपण पाहू शकता. छोटासा असा बैल बाजार म्हैस बाजारासोबतच दर रविवारी सकाळच्या वेळेस भरल्या जाते, आपण पाहून घ्या.
शेतकरी मित्रांनो, जास्तीत जास्त बैल बाजार आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आपण नेहमीच प्रयत्न करतो आणि शक्यतो वेगवेगळ्या ठिकाणचे बैल बाजार पोहोचवणे हे आपले काम आहे. पण शेतकरी मित्रांनो, बैल बाजार पोहोचवण्यासाठी आणि जाण्यायेण्यासाठी बराचसा संघर्ष करावा लागतो. त्यामुळे जास्तीत जास्त बैल बाजार पोहोचवण्याचा जो आपला मानस राहतो त्याला कुठेतरी खीळ पडते आणि जास्तीत जास्त बैल बाजार आम्ही आपल्यापर्यंत पोहोचू शकत नाही. तर शेतकरी मित्रांनो, आपणास विनंती आहे की चॅनलच्या माध्यमातून असो या आपल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून असो, बैलजोडीची जर विक्री झाली असेल तर आपण चॅनलला सहकार्य म्हणून पे करू शकता. त्यासाठी आपला मोबाईल क्रमांक आहे जो स्क्रीनवर दिसेल, त्या माध्यमातून तुम्ही आम्हाला मदत करू शकता. आणि मग आपण विविध प्रकारचे जे बैल बाजार वेगवेगळ्या ठिकाणचे पोहोचवण्याचा जो मानस आहे तो पूर्ण होऊ शकते. आपल्याला येत्या काही काळामध्ये शक्यतो संपूर्ण जिल्ह्यातील भरले जाणारे बैल बाजार जे आहे ते आपल्याला पोहोचवायचे आहे.
उसके बाद में तीन भाई चार भैंसा है कि आई, उसके बाद में तेरह भैंसा है.